राज्यात महायुतीचं सरकार आलं, देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झाले तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे उपमुख्यमंत्री झाले. पण एकनाथ शिंदे यांनी मात्र नाईलाजास्तव उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं असं बोललं जातंय. अशातच मागील काही दिवसांपासून भाजपा आणि शिंदे गटातील नेत्यांमध्ये मतभेद सुरू असल्याच्याही बातम्या वारंवार समोर येत आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काही दिवसांपूर्वी परिवहन महामंडळाच्या अध्यक्षपदी राजकीय नेत्यांची वर्णी लावण्याची पद्धत मोडीत काढून शिंदे गटावर कुरघोडी केली असं बोललं गेलं. त्यानंतर उपमुख्यमंत्री शिंदे यांनी मंत्रालयातील मुख्यमंत्री वॉर रूमच्या पार्श्वभूमीवर समन्वय केंद्र सुरू करत आपली वेगळी चूल मांडण्याचा प्रयत्न केल्याचं दिसलं. या सगळ्या घडामोडींनंतर आता मुख्यमंत्री फडणवीसांनी आपला मोर्चा शिंदेच्या आमदार आणि खासदारांकडे वळवल्याचं दिसतंय. गृह विभागाने शिंदे गटाच्या आमदारांची सुरक्षा काढली आहे, पण त्यामागे काय कारण आहे आणि कोणकोणत्या नेत्यांची सुरक्षा काढण्यात आली आहे पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. पोलिसांचं मनुष्यबळ अपुरं असल्याचं कारण देत गृह विभागाने शिवसेनेच्या अनेक नेत्यांची थेट पोलीस सुरक्षाच काढून घेतली आहे. गृह विभागाच्या या निर्णयावर शिंदे गटातील नेते खाजगीत नाराजी व्यक्त करत असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान गृह विभागाचा हा निर्णय फक्त शिंदे गटापुरताच मर्यादित नाही, तर भाजपा आणि राष्ट्रवादीच्या आमदारांची देखील पोलीस सुरक्षा काढून घेण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. मात्र ज्या नेत्यांची पोलीस सुरक्षा काढून घेण्यात आली त्यामध्ये आमच्याच पक्षातील आमदार आणि खासदारांची संख्या जास्त आहे असं शिंदे गटातील नेत्यांचं म्हणणं आहे. मुख्यमंत्री पदावरून पायउतार व्हावं लागल्यानंतर एकनाथ शिंदे हे नाराज असल्याच्या बातम्या वारंवार समोर आल्या. त्यातच दुसरीकडे रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री पदावरून महायुतीत घटक पक्षांमध्ये रस्सीखेचही सुरू आहे. या सगळ्यात मुख्यमंत्री फडणवीस यांनी आयोजित केलेल्या बहुतांश बैठकांना उपमुख्यमंत्री शिंदे हे गैरहजर राहिले. त्यांनी आपल्या पक्षातील मंत्र्यांच्या स्वतंत्र बैठका घेण्यास सुरुवात केली. त्यानंतर सोमवारी शिंदे यांनी शिवसेनेचे नेते आणि राज्याचे उद्योग मंत्री उदय सामंत यांच्याबरोबर उद्योग विभागाची स्वतंत्र बैठक घेतली. यापूर्वी जानेवारीमध्ये देवेंद्र फडणवीस यांनीही उद्योग खात्याची आढावा बैठक घेतली होती. काही दिवसांपूर्वी उदय सामंत यांनी मुख्यमंत्र्यांना लिहिलेलं एक पत्र सार्वजनिक झालं होतं. उद्योग विभागाचे अधिकारी प्रमुख धोरणांबद्दल माहिती देत नाहीत असं सामंत यांनी त्या पत्रामध्ये म्हटलं होतं. गेल्या महिन्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नाशिक इथे 2027 मध्ये होणाऱ्या कुंभमेळ्याच्या तयारीसाठी नाशिक महानगर प्रादेशिक विकास प्राधिकरणाची आढावा बैठक बोलावलेली. या बैठकीला देखील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे गैरहजर राहिले आणि या विषयावर त्यांनी थेट वेगळी आढावा बैठक घेतली. अलीकडे शिंदे यांनी मंत्रालयात उपमुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षाची स्थापना केली आणि त्या कक्षाच्या प्रमुखपदी शिंदेंनी त्यांच्याच सहकार्याला नियुक्त केलं. पण मंत्रालयात आधीपासूनच मुख्यमंत्री मदत निधी कक्ष स्थापन करण्यात आलेला असतानाही शिंदे यांनी आपला नवीन कक्ष स्थापन करून वेगळी चूल मांडण्याचा प्रयत्न केलाय का असा सवाल आता उपस्थित केला जातोय. पुढे 9 फेब्रुवारीला राज्य आपत्ती व्यवस्थापन समितीमधून एकनाथ शिंदे यांना समितीतून वगळत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची नियुक्ती केली. यावरून शिंदे गटाच्या नेत्यांनी नाराजी व्यक्त केल्यानंतर 2 दिवसातच शिंदे यांचा पुन्हा प्राधिकरणात समावेश करण्यात आला. पुढे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी परिवहन महामंडळाच्या अध्यक्षपदी राजकीय नेत्यांची वर्णी लावण्याची पद्धत मोडीत काढून ST महामंडळाच्या अध्यक्षपदी IAS अधिकाऱ्याची नियुक्ती केली.
पण परिवहन खात्याचा मंत्री मीच आहे, त्यामुळे माझा निर्णय हाच अंतिम असेल असं शिवसेना नेते आणि परिवहन खात्याचे मंत्री प्रताप सरनाईक यांनी सांगितलंय. दरम्यान मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी एकाच विभागाच्या दोन वेगवेगळ्या आढावा बैठका घेतल्यानं अधिकारीही गोंधळात पडले होते. मात्र तांत्रिकदृष्ट्या उपमुख्यमंत्र्यांकडे कॅबिनेट खात्याव्यतिरिक्त कोणतेही विशेष अधिकार नसतात. शिंदे आढावा बैठका घेत आहेत, परंतु सर्व अंतिम धोरणात्मक निर्णय मुख्यमंत्री फडणवीस घेतील आणि सर्व कामांच्या मंजुरीसाठी त्यांच्या स्वाक्षरीची आवश्यकता असेल असं एका माजी अधिकाऱ्यांनी सांगितलंय. उपमुख्यमंत्र्यांच्या आढावा बैठकांना काहीच अर्थ नाही असंही ते म्हणाले. दुसरीकडे राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे की एकनाथ शिंदे यांच्या बैठका फक्त दिखाव्यासाठीच होत्या. पण सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे गृह विभागाने आमदारांची पोलीस सुरक्षा काढण्याचा निर्णय का घेतला? तर सोमवारी गृह विभागाने राज्यातील ज्या मंत्री आणि आमदारांच्या जीवाला धोका नाही त्यांची सुरक्षा कमी करण्याचा निर्णय घेतला, तर काही आमदारांची सुरक्षा थेट काढून घेण्यात आली आहे. याशिवाय Y+ सुरक्षा असलेल्या मंत्र्यांनाही यापुढे फक्त Y दर्जाची सुरक्षा दिली जाणार आहे असं समजतंय. भाजपच्या एका नेत्याने एका वृत्तपत्राला दिलेल्या माहितीनुसार फक्त शिंदे गटातीलच नाही तर भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या काही नेत्यांची सुद्धा सुरक्षा कमी करण्यात आली आहे. यामागे गृह विभागाने पोलिसांच्या अपुऱ्या मनुष्यबळाचं कारण दिलंय. मात्र असं असलं तरी गृह विभागाच्या या निर्णयावर शिंदे गटाचे नेते नाराजी व्यक्त करतायत. खरं तर ऑक्टोबर 2022 मध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर शिवसेनेच्या 44 आमदार आणि 11 खासदारांना Y दर्जाची सुरक्षा पुरवण्यात आलेली. गेल्या वर्षीच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीनंतर अनेक पराभूत आमदार आणि खासदारांची सुरक्षा कमी करण्यात आली. आता फक्त मंत्र्यांची सुरक्षा कायम ठेवण्यात आली आहे, तर इतर सर्व आमदारांची सुरक्षा कमी करण्यात आली आहे. याशिवाय माजी खासदारांची सुरक्षा पूर्णपणे काढून टाकण्यात आली आहे. यामध्ये कोणकोणत्या नेत्यांची सुरक्षा कमी करण्यात आली आहे तेही पाहूयात. राज्य भाजपचे कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू सहकारी प्रवीण दरेकर, भाजपचे माजी मंत्री सुरेश खाडे, गडचिरोलीचे भाजप आमदार देवराव होळी, नांदेडचे भाजप नेते प्रताप पाटील चिखलीकर, अपक्ष आमदार रवी राणा आणि सामाजिक कार्यकर्ते कृष्णा गजबे यांची सुरक्षा कमी करण्यात आली आहे. तसंच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी मंत्री दिलीप वळसे पाटील, शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि माजी मंत्री दीपक केसरकर आणि रामदास कदम यांचीही सुरक्षा काढून टाकण्यात आली आहे. पण तुम्हाला काय वाटतं की खरंच पोलिसांचं मनुष्यबळ अपुरं असल्यानं गृह विभागाने नेत्यांची पोलीस सुरक्षा काढून घेतली असेल की यामागे काही राजकीय खेळी असेल? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि TOD मराठीला सबस्क्राईब करा.